काय रे?
आलंय किरकुड, कुत्रे भोकू राहिले. अयो इथं बाबा.
कुठे?
हे काय याच्यात कोंबड्याचं आता काढलं बऱ्यापैकी. आता त्यांचं खुरडं साफ करतो, लयच पकडन ते झाले तिथं, घाण झाली सगळी. आणि इथं बी वर आपल्याला करायचं आहे. पिल्लाच प्लॅन नाही अजून. पिल्लं जर आणायचं ठरलं कोंबड्याचे तर मग वर पण करून टाकू. ही जाळी बिळी आणून ठेवलेली इथं. आता कोंबड्या दिल्या तिकडं तिकडं सोडून सगळे. आता दोन चार कोंबड्या खुडूक बी व्हायला लागल्यात नेमके. आता कोंबडा नाही त्याच्यामुळे मला ते बसवता येईना. वाय अंडे आहेत सगळे बघा, खुडूक झाल्या सगळ्या कोंबड्या. अंड्यावरच बसली होती. ते नेतो थोड्या वेळाने काढून. अजून दिलंय कुठं अंड. मी जास्त करून मशीन आहे माझ्याकडं, पण मी कोंबड्यांनीच पिल्लं काढत असतो. मला आता तेवढं घेतो साफ करून. इथं आहे ना ही जाळी आहे ना, ही जाळी टाकायची अशी इथं. आणि मग त्याच्यावर ते हिरवं कापड आहे का हे इथं वर लावलेलं आहे, ते 2-3 पदरी आहे, त्यातलं एक पदर काढून इथं लावायचं आहे. पण ते अजून पिल्लाचा प्लॅन नाही झाला अजून. पिल्ला अजून घरच्यांना विचारायचे पिल्लं बिल्लं आणायचे का नाही, कारण की ते आणले का मग ते करावं लागेल मला, नाही तर मग ते फुकट अपदावं लागेल तिथं. त्याच्यामुळं हे करू, नाही तर ही एकच साईड करेन मी, कारण की ही एक साईड प्लेन आहे, इथं खड्डे आहेत मध्ये, त्याच्यामुळं ते हे होईल. एक साईड करण मग मोठे झाले का इकडं वाढवण, नाही तर मग खाली येणारच आहेत मोठे झाल्यावर. चला हे घेतो साफ करून पहिलं, पुढचा प्लॅन पुढं बघू आता. इथं केलंय बरं साफ. आता थोडा चुना आणून आहे ना, असा चुना देतो सगळीकडे मारून, म्हणजे किडे बिडे मरते ना त्यातले सगळे. ते लागलं बाबा इथं आता हे. चला झालंय आता इथं. इथं आग पेटवतो आता थोडी, हे वापा मारून जाते ना याच्यातले सगळे किडे कुडे सगळे बारीक बारीक, मग चुना मारतो. आणले दादा हे मिरच्याचे रोप आहे त्या दिवशी उपटिलेले. इथं नाही करत, नाही तर इथं केलं काही हे सगळं पेटून जाईल, त्याच्यामुळे इथंच करतो. बघ हे सगळं ओलं आहे, याच्यात सगळे किडे असते ते असे वल्यात, लय वापान ते होत्यात, मर होती बात काही नाही होत. ते सगळं पेटितो आणि मग चुना आणून चुना मारीन. मग बाबा चुना फवाऱ्याने मारला जमन का? फवाऱ्याने मारला चुना तर
हा,
घेते घ्या हा नाही नाही आपण एकदम भारी करू ना, कारण की असं ब्रशने द्यायचं म्हणलं का लय ताण होतोय तो.
गाळून घ्यावं लागेल त्याला, गाळून घ्यावं लागेल. नाही नाही, द्यायचं नाही बा, असं शिपडलं तरी चालतो, पण हे नाही हे केला तरी चालेल.
नाही ना असं वला असा बसला पाहिजे ना असा.
हे नाही असा बसला पाहिजे, मग ते नाही का नळकांडी नसती टर.
हा गन बरोबर.
हा.
आता इथंच पेटू, तिथं पेटीला का हे वरचे लाकडं पेटते, इथंच पेटू आता.
अरे हो, बघ ना. काय ते दिसतंय. काय रे?
इकडे आलाय किरकुड, कुत्रे भुकू राहिलेत.
अरे बघ ना काय हे कुत्रे हे कमन हे झाले.
हा काय हे आले
हे इथं तोंड घालतं, इकडून इकडून बघत भोकत आहे. ऐका काय काय ते काय आहे? मग कमन डचकत आहे ते बघ ना.
काय तिथं?
कुठं आहे ते? हे आहे का?
नाही ते तर काय नाही.
लई हे करीत होता.
किरकोळ आल्यावर करते तो.
हा.
आपणाचं घा हौदात तर नाही पडलं
नाही रे.
ते? याच्यात बघा बरं, मोटरीत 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 मोटरीत.
येड.
नाही नाही.
पण ते अजून तिकडे टच.
हा मग मी तेच मग तिकडे गेलं काय?
काय बंटे? हा गेला असं इकडं मग.
हा बहुतेक ते असं गेलं.
इकडून इकडून असं गेला असं ना असं.
हा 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 तसंच ते कवच म्हणजे कुत्रे हे झाले न तिथून पाहिलं.
काय झालं ते गोल्या? काय होतं
ते वास घ्यायचं पळायचं
बंटे?
का याच्यावर चढलं बरोबर.
हा इथं घाबरून द्या. एक तर आधीच भीती वाटत त्याची ना, अजून तुम्ही द्या घाबरून.
अरे आंब्यावर
नाही नाही, किरकोळ ना.
झाड काय झाडावर चढत कधी?
बर मग काय होतं बरं?
अहो तिकडे भोकत होत.
झाडावर चढत आहेत का?
अहो ते नुसतं असं करायचं असं करायचं त्या इथं.
एवढं पटकन गेलं.
हा मग जायला मग ते तवाच हे होते. मग तिथून इथून येऊस तर मग असलं तर गेलं असेल तर ते बघ अजून बी ते वासानी हे करतात ते.
अयो इथं आहे बाबा.
कुठे?
हे काय याच्यात?
मग मी तुला तेच म्हणलो ना.
पुढे पुढे रे.
सर्पमित्राला फोन लावला बरं का, पण तो म्हणला दिसला तर बोलवा. इथं तर साफ केलंय थोडं, इथं काही दिसा ना. तो गेला असेल ते एका दिवशी निघून.
बाहेरून पाय भरती. हा तिकडून भीती वाटत रे बोलय पहिले घाबरलो ना. इथं इथं होता ते, इथं इथून मुंडकं बाहेर काढत होता. इथून गेलं ते, पण गेलं, पण जाईन कुठून असं म्हणणं आहे माझं. इथं होतं ते, इथं गेलं ते. इथं बिळ आहेत मरणाची. गेलं ते, पण ते परत येईन बाहेर आहे ना का नाही यायचं आता?
येतो नंतर येतो.
किती बिळ पाहिजे त्याला. इथं नुसते बिळ आहेत, गेलं की पळून. हिरवं कापडच काढून टाकलं तिथं. त्या ते बिळातून गेलाय ते तिकडे निघलेला आहे ते आता, ते नसतं येत. अंगालाच काटा आलता माझ्या. चला हे भरून टाकी तुम्ही आता इथलचं राहिलेलं आपलं.
इथं बसलेली आहे. म्हणलं हिला नाही दिसलं काय? हा, इथं आलं होतं ते. ते तोंड काढलं ह्या याच्यापर्यंत आणि तिकडून तसं गेलं. आणि मी म्हणलं कायला होतं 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 म्हणतं तवा तो आहे ना ते पडलं मग ते.
हे गवत आणलं एवढं. गोल्या काय करतो रे? पाच झालं, पाच झालं.
अंडे. अंडे.
बघा हे नवीन अंड निघलं हे असं. रक्त असतं पहिले अंड्यावर. काय अजिबात नाही होय तिकडे चल माग होय लगेच खायला. आज जास्त अंडे निघले कडे, आज 5 अंडे निघले. ते गवत आणलंय, आज 5 अंडे निघले, मस्त निघले. साईज पण मोठी आहे आपल्या अंड्याची, साईज पण भारी. चला आता 5 वाजत आलेत, व्हिडिओ सोडतो. ऐक ना गोल्या, चल इकडे. अग बाई गो, रात्री सकाळी साप दाखल नाही तर अवघड झालं असतं. बंटिंग गोल्या गव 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 करीत होते, सापाला डचकत होते त्याला. गेलं पडून साप बरं का. सर्पमित्राला फोन लावला होता, तो म्हणला मला तुला जर दिसला परत तर फोन लाव, नाही तर मग येऊ ना फायदा नाही व्हायचा. बघा आली बंटी, thank you, लय भारी काम केलं तू, शाबास. तुला आता मच्छी आणणार मी. ऐक ना बंटे, तुला पण मच्छी आणायची, तुला पण मच्छी आणायची. हा हा हा, चला पळा आता दोघं घरात.